राधानगरी येथे सोमवारी परभणी घटनेच्या निषेधार्थ राधानगरी तहसील कार्यालयावर आंबेडकरी संघटनांनी मोर्चा काढून निदर्शने केली. परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारील प्रतिकात्मक संविधानाच्या प्रतिमेची समाजकंटकांनी तोडफोड केली. ही घटना अत्यंत गंभीर आहे. संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करावी या मागणीसाठी तालुक्यातील आंबेडकरी पक्ष संघटनांनी तहसील कार्यालयावर सोमवारी मोर्चा काढून निदर्शने केली. परभणी घटनेचा निषेध करत गंभीर गुन्हा करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, त्याची एस आय टी मार्फत चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा आंबेडकरी पक्ष संघटनांनी दिला. निवेदनात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे पुनर्वसन करा, अटकेतील सर्व आंदोलकांची सुटका करा, गुन्हे मागे घ्या, समाजकंटकावर गुन्हे नोंद करा यांचा समावेश आहे. नायब तहसीलदार सुबोध वायंगणकर, पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांना मागणीचे निवेदन दिले. यावेळी भीमराव कांबळे, संजय कांबळे, यशवंत कांबळे, शशिकांत कांबळे, प्रकाश कांबळे, उमेश शिंदे, शिवाजी कांबळे, साताप्पा कांबळे, शांताराम कांबळे, सुबराव कांबळे, आनंदा कांबळे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. Bureau report, Shahu news Maharashtra.